आज विदर्भाच्या भागात मुसळधार पावसाचे ढग बनलेले आहेत आणि सध्याच्या काळामध्ये जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, विदर्भात मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. विदर्भाच्या भागात सध्याच्या काळात मुसळधार पाऊस देणारे ढग तयार झालेले आहेत. आज दुपारनंतर विदर्भात अनुकूल वातावरणासोबत मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. सध्या जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर इकडे विदर्भाच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, ओडिसाच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, तसंच इकडे राजस्थानच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. राजस्थानपासून मणिपूर आणि असमच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. असमच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन सध्याच्या काळामध्ये बनलेला आहे. आपण पाहू शकता बंगालच्या उपसागराकडून विदर्भाच्या दिशेनं आपल्याला ढगं येताना दिसत आहेत आणि सध्याच्या काळात विदर्भात मुसळधार पाऊस देणारे ढगं आपल्याला दिसत आहेत. पुढील चोवीस तासात कोणत्या भागात मुसळधार पाऊस होणार आहे या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज दक्षिण पश्चिम मान्सून विदर्भातील संपूर्ण भागापर्यंत पोहोचलेला आहे. जळगावचा भाग आणि धुळेचा भाग सोडला तर राज्यातील संपूर्ण भागामध्ये आज मान्सूनचा आगमन झालेला आहे आणि मान्सूनच्या आगमनासोबतच आज विदर्भामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. लवकरच आपल्याला विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पेरणी योग्य पाऊस पाहायला भेटणार आहे. प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर विभागकडून प्रसारित रेडार इमेज जर आपण बघितली तर आपण पाहू शकता जबरदस्त पावसाचं वातावरण आज राज्यावर सक्रिय झालेलं आहे. आपण पाहू शकता यवतमाळचा अनेक भागांमध्ये सध्याच्या काळात मुसळधार पावसाचे ढग आहेत. वर्ध्याच्या भागातही आज मुसळधार पाऊस झालेला आहे. नागपूरच्या भागात अनेक तालुक्यांचा अनेक गावांमध्ये पाऊस पाहायला भेटलेला आहे. नागपूरमध्ये, भंडाऱ्यामध्ये सध्या मुसळधार पावसाचे ढग आहेत. गोंदियामध्येही मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागातही काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. दक्षिण भागांमध्ये पावसाचा जोर कमी आहे, पण उत्तर भागांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. आज रात्री नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात तसंच वर्ध्याच्या भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. या सॅटेलाईट इमेजला बघून आपण म्हणू शकता की राज्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये मान्सून सक्रिय होत चाललेला आहे आणि अनेक भागांमध्ये सध्या पावसाचे ढग बनलेले आहेत. आपण पाहू शकता विदर्भामध्ये मुसळधार पावसाचे ढग आहेत. तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर, तसंच परभणी, हिंगोली, नांदेड या भागातही काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत आपल्याला. इकडे धाराशिव, बीड आणि लातूरच्या भागातील तुरळक ठिकाणी पावसाचे ढग आहेत. इकडे जर आपण कोल्हापूरचा भाग बघितला तर सिंधुदुर्गचा भाग बघितला तर या भागातील तुरळक ठिकाणी पावसाचे ढग आहेत. तसंच इकडे रायगडच्या भागात आज पाऊस झालेला आहे. रत्नागिरीच्या भागात आज पाऊस झालेला आहे. मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागात आज तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटलेला आहे.
मित्रांनो, पुढील चोवीस तासात विदर्भात मुसळधार पाऊस कायम असणार आहे. यामध्ये पश्चिम विदर्भाचा भागाचा पण समावेश असणार आहे. उद्या अकोला, बुलढाणा, वाशिमच्या भागातील काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते. इकडे अमरावती, नागपूर, भंडारा या भागात आणि गोंदियाच्या भागातही मुसळधार पाऊस होऊ शकते. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागातही मुसळधार पाऊस होऊ शकते. यवतमाळच्या भागातही मुसळधार पाऊस पुढील चोवीस तासांमध्ये होऊ शकते. इकडे जळगावच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या भागातही काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसणार आहे. उत्तर मध्य Maharashtra च्या भागांमध्ये सध्या नंदुरबार आणि धुळ्यामध्ये मान्सूनचं आगमन झालेलं नाही आहे काही तालुक्यांमध्ये, तर या भागात लवकरच मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे घाटमाथ्याचा भाग बघितला तर रत्नागिरी, रायगड आणि कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भागांमध्ये मुसळधार पाऊस पुढील चोवीस तासांमध्ये दिसणार आहे. मुंबईच्या भागातही अधूनमधून जोरदार पावसाचे सरी पुढील चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकतात. बाकी मध्य Maharashtra मध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे आणि इकडे मराठवाड्याचा दक्षिण भागांमध्ये पावसाचा जोर पुढील चोवीस तासांमध्ये कमी पाहायला भेटणार आहे. पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. इकडे गोंदिया तसंच चंद्रपूर, गडचिरोलीचा उत्तर भाग, इकडे यवतमाळ तसंच हिंगोलीतील उत्तर भाग, परभणीतील काही भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव, अमरावती, बुलढाणा, अकोला या भागात उद्या मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. या भागात उद्या पावसाचा जोर अधिक असणार आहे अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. तसंच आपण जर समोर बघितलं आणखी आणखी भाग तर यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या आसपास काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल. आपण इकडे मध्य Maharashtra चा आणखी भाग बघितला तर इकडे नंदुरबार, धुळे आणि जळगावमध्ये अधूनमधून जोरदार पावसाच्या सरी होऊ शकतात. बाकी जर नाशिकचा भाग बघितला तर नाशिकमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा राहिलेला भाग, नगर, पुणे, इकडे कोल्हापूरचा अंतर्गत भाग, सांगली आणि सातारा या भागात स्थानिक वातावरण तयार झालं तर तुरळक ठिकाणी पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण असणार. तसंच आपण जर घाटमाथ्याचा भाग बघितला तर उद्या मुसळधार पाऊस होण्याची शक्यता सिंधुदुर्गचा घाटमाथ्याचा भाग, रत्नागिरी आणि पुण्यातील घाटमाथ्याच्या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच काळात इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडचा कोस्टल भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता उद्या आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.